अगदी सोप्या पद्धतीने रेस्टॉरंटसारखं पनीर जर तुम्हाला घरी बनवायचं असेल आणि त्यासाठी कोणते मसाले यूज करायचे हे अगदी मी सोप्या पद्धतीने तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे कढईमध्ये मी साधारण एक अर्धी पळी तेल घातले. आता त्यामध्ये इथे मी तमालपत्र एक 2 तमालपत्र आणि एक 5-6 काळी मिरी आपण यामध्ये घालून घेणार आहे. तर 200 ग्रॅम पनीरसाठी हा मसाला मी सांगत आहे. इथे मी 3 कांदे मीडियम साईजचे कांदे 3 उभे चिरून घेतले होते, तेही आता यामध्ये घालून घेतलेत. चांगला कांदा परतून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती कांद्याचा कलर बदलच तोपर्यंत आपण चांगला कांदा परतून घ्यायचा, म्हणजे छान अशी पनीरला टेस्ट येते. तर साधारण एक 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता कांदा बऱ्यापैकी कलर कांद्याचा चेंज झाला आहे. आता यामध्ये घालणार आहे टोमॅटो. तर इथे मी 1 टोमॅटो घेतला होता, तोही आता यामध्ये घालून घेऊयात. टोमॅटो पण आपण एक 4-5 मिनटं चांगला भाजून घ्यायचा. बघू शकता इथं आपला कांदा टोमॅटोचा मसाला तयार झाला. ह्याच्या व्यतिरिक्त काही यामध्ये आत्ता तरी घालायचं नाही. आता हे चांगलं भाजून घेतल्यानंतर आता आपण हे काढून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे मिक्सरचं भांडं खराब होत नाही. आता वरून काय घालायचं परत ते बघूयात. तर इथं मी 4 चमचे घरचं दही घातले. त्यानंतर 1 चमचाभर धने पावडर, जिरं पावडर एक पाव चमचाभर आणि इथं 1 चमचा होईल इतपत मी पनीर मसाला घातला आहे आणि लाल तिखट घालून घेऊयात. आणि मिक्सरला हे ग्राइंड करून घेतले, ह्याची बारीक अगदी पेस्ट करून घेतले. आता मसाला भाजला त्याच कढईमध्ये परत तेल घालूयात. साधारण 1 पळीभर होईल इतपत तेल घातलं आहे. त्यामध्ये 2 उभ्या चिरून मिरच्या घेतलेत कट करून आणि आपण हा एकदम बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट केले. अशीच आपण हॉटेलमध्ये जेव्हा आपण पनीर घेतो तेव्हा अशीच एकदम फाईन पेस्ट असते त्याची. तर आता तेही मिक्स करून घेऊया चांगलं तेलामध्ये. छान असं मी यामध्ये आता हे मसाला भाजून घेतला आहे तेलामध्ये.
झाकण लावूया आणि एक 2 ते 3 मिनटं छान असा मसाला आतल्यात परत तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग असा वास सुटतो आणि पनीर आपलं छान होतं. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलं होतं. आता थोडंसं यामध्ये मी पाणी घालते. मिक्सरच्या जारला जो काही मसाला राहिला आहे तोच मिक्स करून थोडंसं पाणी घातले आणि परत एक झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं छान असा मसाला आतल्यात भाजून घेऊयात. तर इथं आपला मसाला आता रेडी आहे, अगदी परफेक्ट रेडी झाला आहे. या पद्धतीने प्रोसेस करा, अगदी छान रेस्टॉरंटसारखी चव आपल्या पनीरला येते. तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आणि पाणी बघा, जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तितपत तुम्ही पाणी घालू शकता. पण इथे मी एक तुम्हाला महत्त्वाची टीप सांगते, जास्त पाणी ॲड करू नका. जास्त पाणी ॲड केलं की काय होतं की पनीरची टेस्ट बिघडते, ग्रेव्ही आपली थोडी बिघडू शकते. त्याच्यामुळं पाणी अगदी कमी, एक साधारण पाऊण ग्लास पाणी यामध्ये छान खपतं. त्याच्यामुळं पाऊण ग्लास पाणी आता मी इथे घालून घेतले. उकळी आणली चांगली. उकळी आणल्यानंतर इथे मी 200 ग्रॅम पनीर क्यूबमध्ये आहे बघू शकता, कट करून घेतले आणि ते आता आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हलक्या हाताने अगदी मिक्स करायचं आणि झाकण लावून ह्याला एक उकळी आणूया. मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि उकळी आणायची. तर बघू शकता साधारण उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि एक 3 ते 4 मिनटं मी लो फ्लेमवरती परत हे पनीरची भाजी शिजवून घेतली. तर इथं आपलं हे पनीरची आता भाजी तयार झाली. आता वरून प्रॉपर रेस्टॉरंटसारखी चव जर हवी असेल तर थोडंसं आपण याच्या कसुरी मेथी घ्यायची आणि असे हातावर चोळून यामध्ये घालायची. तर इथे आपलं ग्रेव्ही पनीर तयार झालं. अगदी सिंपल सोपी पद्धत आहे, पण अगदी छान चवीला लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीची पनीरची ग्रेव्ही तयार झाली, बघू शकता. आता इथे तुम्हाला मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. तर पाहू शकता अगदी रेस्टॉरंटसारखी चव आणि झटपट पद्धतीने जास्त काही आपल्याला मसाले न यूज करता या पद्धतीची पनीरची भाजी एकदा नक्की ट्राय करू बघा. आणि तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.